जय भीम. सर्वांना विनंती करतो की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने सेक्टर दोन नवीन पनवेल या ठिकाणी आयोजित केलेले आहे. सदर कार्यक्रमाला सन्माननीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेबांचं बरोबर संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी अ, येणार आहेत आणि आपल्या सर्व धम्म बांधवांना, भगिनींना तसेच शाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या सर्व माझ्या सहकाऱ्यांना मी विनंती करतो की आपण संध्याकाळी बरोबर साडेपाच वाजता या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना मुंबईमध्ये दुसरा प्रोग्राम असल्यामुळं ते अगदी वेळेवर साडेसहाला येणार आहेत. इथल्या कार्यक्रमाला उपस्थित दाखवून ते पुन्हा मुंबईच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी जाणार आहेत. तरी सर्वांनी बरोबर साडेपाच वाजता या कार्यक्रमाला संध्याकाळी या ठिकाणी भीमपर्व प्रस्तुत विशाल सावंत यांचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे अशी विनंती करतो.